जळगाव जिल्हा बँक सध्या एका निर्णयामुळे चर्चेत आलेली आहे. जळगाव शहरातील नवी पेठेमध्ये जिल्हा बँकेची एक इमारत आहे, जी अनेक वर्षांची जुनी इमारत आहे आणि या इमारतीच्या विक्रीचा निर्णय सध्या जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाने घेतलाय. नुकत्याच पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीतही या निर्णयासंदर्भात चर्चा करण्यात आली. आता स्वतः जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांनाच या साऱ्या प्रक्रियेविषयी माहिती विचारूया. पवार साहेब, काय सांगाल, सध्या जिल्हा बँकेच्या नवी पेठेतल्या इमारतीचा विक्रीचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. स्वतः एकनाथ खडसेंनी या निर्णयाला विरोध दर्शवलेला आहे. जळगाव जिल्हा बँकेची सध्याची परिस्थिती चांगली असल्याचं सांगितलं जाते, मग मालमत्ता विक्रीचा निर्णय बँकेला का घ्यावा लागतोय?
नुकतेच जळगाव जिल्हा बँकेची वार्षिक सभा झाली. 108 वर्षाची ही जिल्हा बँकेची परंपरा आहे. शेतकऱ्यांचे हित, ठेवीदारांचे हित, या हितासाठी, कर्मचाऱ्यांचे हित, या हितासाठी बँकेची वाटचाल चालू आहे. यावर्षी जवळपास 2.25 कोटी रुपयाचा नफा जळगाव जिल्हा बँकेला झालेला आहे. असं असताना जिल्हा बँकेच्या बऱ्याचशा इमारती काही स्वतःच्या आहे, अनेक जिल्ह्यामध्ये काही भाड्याच्या इमारतीमध्ये जिल्हा बँकेचं कामकाज चालू आहे. ही जी बिल्डिंग आहे दगडी बँकेची, जी आम्ही विक्रीला काढलेली आहे, हिचं ऑडिट केलं आम्ही. ही अतिशय जीर्ण बिल्डिंग झालेली आहे आणि खूप जुनी इमारत झालेली आहे. आणि जवळपास 1990 पासून स्वर्गीय प्रल्हादराव भाऊ यांनी नवीन इमारत बांधल्यापासून आम्ही कोणीही चेअरमन, संचालक त्या जिल्हा बँकेकडे ढुंकून देखील बघितलेलं नाही. आणि आम्ही एकदा तिच्या बघितल्यानंतर अतिशय बेवारस परिस्थिती तिची झालेली आहे. आणि ती सगळे बँकेची परिस्थिती बघितल्यानंतर या बँकेकडून कोणतंही उत्पन्न आपल्याला मिळत नाही, त्या जागेतून कोणतंही उत्पन्न आपल्याला मिळत नाही. शेवटी जिल्हा बँकेने उत्पन्नातूनच शेतकऱ्यांना न्याय कसा देता येतील, ठेवीदारांना व्याज कसं देता येतील, हा निर्णय जिल्हा बँकेच्या संचालकांना घ्यावा लागतो. त्याच्यामुळे 35 वर्षापासून बंद असलेली बँक किंवा रिकामी असलेली बँक ही विकावी आणि हिचं गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन करावं, हिचं मूल्यांकन करावं आणि जास्तीत जास्त किमतीत अतिशय पारदर्शक व्यवहारामध्ये ही जिल्हा बँक विक्रीस काढावी, असा सर्वमतीने आम्ही निर्णय केलेला आहे.
आता सध्या जिल्हा बँकेची स्थिती, आर्थिक स्थिती चांगली असल्याचं सांगितलं जात आहे. मग जर ती इमारत जीर्ण झालेली आहे तर तिला दुरुस्त केलं जाऊ शकतं, बीओटी तत्वावर तिला दिलं जाऊ शकतं. असे पर्याय असताना थेट विक्रीचा अट्टहास का घातला जातोय?
असा पर्याय नाही, आम्ही दोन पर्यायांचा विचार केलेला आहे.
की एक ती बिल्डिंग पूर्ण पाडून तिथं मोठं टावर उभं करायचं, परंतु जिल्हा बँकेला भाड्याने देणे हा जिल्हा बँकेचा व्यवसाय नसल्याने अनेक वेळा आम्हाला भाड्याने दिल्याचे नाबार्डचे आक्षेप आलेले आहे. जिल्हा बँकेचा हा व्यवसाय नाही आहे की इमारत बांधून भाड्याने देणे, गाळे बांधून भाड्याने देणे. त्याच्यामुळे एवढा खर्च करावा आणि ती पुन्हा बिल्डिंग, त्या बिल्डिंगचं आम्हाला कोणतंही काम नाही. तिथं आमची एक छोटीशी शाखा चालू आहे आणि एक do office चालू आहे. ते do office आम्ही हेड ऑफिसलाही आणू शकतो. ती शाखा तिथं आम्ही त्या परिसरात किंवा त्या बिल्डिंगमध्ये भाड्याने घेऊ शकतो. आम्हाला जिल्हा बँकेच्या विक्रीतून भरपूर प्रमाणात कोटी रुपयात पैसा मिळणार आहे आणि त्या पैशातून आम्ही जळगाव जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात तालुका स्तरावर, ग्रामीण स्तरावर ज्या जिल्हा बँकेच्या स्वतःच्या जागा आहेत त्या पुनर्विकास कशा कराव्या, त्या बांधत्या कशाव्या, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं मनोबल कसं उंचावेल, कर्मचाऱ्यांचं मनोबल कसं उंचावेल, या नफ्यातून, या फायद्यातून, या रकमेतून आम्ही ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने जिल्हा बँकेच्या इमारती उभ्या करणार आहेत. तो पैसा येऊन आम्ही काही संचालक घेणार नाही. अतिशय पारदर्शक ऑनलाईन पद्धतीने कामकाज आम्ही जिल्हा बँकेचं करणार आहे.
खडसेंनी या निर्णयाला विरोध दर्शवलेला आहे. तुम्हाला उद्देशून त्यांनी एक पत्र देखील लिहिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या भावनांशी हा खेळ असल्याचा थेट आरोप आहे त्यांचा.
आता नाथाभाऊंचा काय गैरसमज झाला मला माहीत नाही आणि त्यांनी जे पत्र दिले अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलं नाही किंवा बँकेने माझ्यापर्यंत पोहोचवलं नाही. त्यांच्या वर्तमानपत्रात मी वाचलं की त्यांनी जे लिहिलंय की मला शेतकऱ्यांचे फोन आले, शेतकऱ्यांच्या भावना, याच्यामुळे त्यांनी पत्र दिलेलं आहे की माझा या बिल्डिंगला विरोध राहील आणि त्यांनी भावना कळवलेल्या आहे. आता ते मोठे नेते आहेत, पण मी तर असं म्हणतो नाथाभाऊ सगळ्यात सिनियर नेते जिल्हा बँकेत आहेत. शेतकऱ्यांच्या भावना, ऊस उत्पादकांच्या भावना, ज्या जेटी महाजनांनी रक्ताचं पाणी केलं आणि जेटी महाजन सूतगिरणी उभी केली, ज्या बाळासाहेब चौधरी, मधुकरराव चौधरींनी रक्ताचं पाणी करून मधुकर कारखाना उभा केला, ज्या प्रतिभाताई पाटील यांनी मुक्ताई कारखाना उभा केला, मुरलीधर अण्णांनी वसंत कारखाना उभा केला, रामराव जिबू यांनी बेलगंगा कारखाना उभा केला, हे सगळे कारखाने वसंत सोडता रावेर कारखाना राजाराम गणू यांनी ओंकारेश्वर नाव देऊन रावेर कारखाना उभा केला. हे कारखाने विकत असताना नाथाभाऊ जिल्हा बँकेत संचालक होते. नाथाभाऊ सांगतील ती पूर्व दिशा जिल्हा बँकेत होत होती. रावेर कारखाना विकला गेला, मधुकर कारखाना विकला गेला, जेटी महाजन विकली गेली.
बेलगंगा कारखाना विकला गेला. हे सगळे कारखाने विकले गेले तेव्हा नाथाभाऊंना शेतकऱ्यांच्या भावना दिसल्या नाही का? तेव्हा नाथाभाऊंनी विरोधाचं पत्र का दिलं नाही? मग नाथाभाऊ तेव्हा संचालक नव्हते का? नाथाभाऊ सगळ्यांनी जिल्हा चाले. आताच नाथाभाऊंना जिल्हा बँकेच्या बिल्डिंग मध्ये शेतकऱ्यांच्या भावना कशा दिसताय? मग ती बिल्डिंग जिल्हा बँकेला तर 1917चा विषय आहे. मग तेव्हा कोणते शेतकरी नाथाभाऊंना भेटले, ते कोणत्या वयाचे असतील? पण माझी नाथाभाऊंना विनंती की याच्यात राजकारण करू नका, जिल्हा बँकेचं हित बघा. आम्हालाही 20 वर्ष जिल्हा बँकेत झाले, आम्ही कधी राजकारण केलं नाही. नाथाभाऊंनी मुक्ताई कारखाना विकत घेतला, आम्ही जितकं मागितलं तितकं कर्ज नाथाभाऊंच्या कारखान्याला दिलं. आम्ही हे म्हटलं नाही की कर्ज देऊ नका, आम्ही कर्ज याच्यासाठी दिलं की त्या भागातल्या ऊस उत्पादकांचा ऊस त्या ठिकाणी गाळप झाला पाहिजे. मधुकर कारखान्याला कोणी कर्ज अडवलं? अभ्यास करा. आम्ही सांगितलं माजी खासदार हरिभाऊ जावळे चेअरमन असताना ऊस उत्पादकांसाठी हरिभाऊ जावळे कोणत्या पक्षाचे विचार करू नका, त्या कारखाना कर्ज दिलं पाहिजे, ऊस उत्पादकांना कर्ज दिलं पाहिजे. रावेर कारखान्याला आम्ही वेळोवेळी प्रयत्न केलेले, आम्ही चोपड्या कारखान्याला कर्ज देण्यासाठी प्रयत्न केलेले, आम्ही शेतकऱ्यांचं हित पाहण्यासाठी केलेले, आम्ही अशा भावनांवर राजकारण नाही केलंय. त्याच्यामुळे नाथाभाऊंच्या कार्यकाळामध्ये आजही आम्ही रोहिणीताई असताना मुक्ताई सुतगिरणीला कर्ज दिलेलं आहे, आजही त्यांच्याकडे कर्ज आहे. आम्ही कर्जामध्ये राजकारण करत नाही आणि जिल्हा बँकेत निवडणूक पुरतं राजकारण, निवडणूक नंतर या जिल्हा बँकेत अतिशय पारदर्शक कारभार चालतो. त्याच्यामुळे नाथाभाऊंचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. मी स्वतः नाथाभाऊंची भेट घेणार आहे की तुम्हाला कोणते शेतकरी भेटले, कोणत्या तुमच्या भावना आल्या. ही बिल्डिंग निर्जीव आहे, तिथून आपल्याला काहीच इन्कम येत नाही. अहो, हीच जर नाथाभाऊची स्वतःची बिल्डिंग राहिली असती तर नाथाभाऊंनी तिथं नाथ प्लाझा काढले, इथं पुन्हा दुसरं नाथ प्लाझा श्रीखंड उभं केलं असतं, स्वतःची राहिली असती तर. आज ती बिल्डिंग बँकेची आहे, मग तिला अशीच पडू द्यायची का? तुमच्या स्वतःच्या इमारती याच्या धूळखात पडल्या असत्या तर तुम्ही त्या राहू दिल्या असत्या का? आज ते जळगावचं हृदय नसून जळगावचा ब्रेन आहे, ती अशी बिल्डिंग आहे. करोडो रुपयाचा पैसा जिल्हा बँकेत येणार आहे आणि त्या पैशातून आम्ही ठेवीदारांचं व्याज वाढवणार आहे, व्याजाचा दर वाढवणार आहे, आम्ही शेतकऱ्यांचं हित बघणार आहे, आम्ही ग्रामीण भागात बँका बांधणार आहे. हा आमचा निर्णय आहे, पारदर्शक निर्णय होणार आहे. डोळ्यात तेल टाकून सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि त्या बिल्डिंगचा लिलाव करावा. झोऱ्या टाकू आम्ही, एक रुपयाचा भ्रष्टाचार त्या बिल्डिंग मध्ये होऊ देणार नाही, नाही तर चेअरमनशिपचा राजीनामा देऊन टाकू आम्ही.
आता सध्या जी संचालक मंडळाची बैठक पार पडली, हा विषय त्या ठिकाणी चर्चेला होता. संचालकांची काय भावना या निर्णयासंदर्भात?
100% संचालकांचं म्हणणं आहे की पारदर्शक कामकाज झालं पाहिजे.
नियमानुसार कामकाज झालं पाहिजे. आम्ही तर संचालकांनाही सांगतोय की बघा, चला. अहो, आपल्या देखील बापदाद्याची बिल्डिंग जर जुनी होत असली, ती आपल्या समोर पडते पत्त्यांच्या बंगल्यासाठी, तिचं काय करणार आहे आपण? आज काय झालंय राजकारणामुळे, हेरिटेज बिल्डिंग, हेरिटेज, अहो मग ती पडली तर काय होईल? अहो, जेडी नगरपालिकेची बिल्डिंग बंद पडलेली आहे. आज जुनी नगरपालिका हेरिटेज बिल्डिंग होती, तिथेही टावर उभं राहिलं असतं. आज ती खड्ड पडलेलं आहे. आज खाजामिया रिकामी जागा पडलेली आहे. साने गुरुजी रुग्णालय जुनं रिकामं पडलेलं आहे. अशाच राजकारणांच्या अडसरामुळे या जळगाव शहराचा विकास थांबलेला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
एक अशी चर्चा आहे की एकनाथ खडसेंप्रमाणे बँकेचे व्हाईस चेअरमन जे आहेत आमदार अमोल पाटील यांचा देखील या निर्णयाला विरोध असल्याची चर्चा आहे. काय वस्तुस्थिती आहे? त्यांनी तुमच्याकडे काही भावना मांडल्या त्या विषयासंदर्भात?
नाही, मला नाही वाटत व्हाईस चेअरमनचा विरोध असेल, कारण की व्हाईस चेअरमन मिटिंगला बसले होते आणि मिटिंगमध्ये बसल्यानंतर त्यांनी कुठेही माझा विरोध आहे असं आजपर्यंत म्हटलं नाही. एका वर्तमानपत्रात आलंय की माझा विरोध आहे, पण ते विरोध करतील असं मला काही वाटत नाही. त्यांचंही तेच म्हणणं असेल की नियमाप्रमाणे करा किंवा पुनर्विकास करा, विरोध कोणाचाच नाही.
या बँकेच्या जी शाखा आहे तिचा रेडी रेकनरचं काही व्हॅल्युएशन बँकेने काढलेलं आहे का? त्या संदर्भातली काही प्रोसेस पुढे गेली का?
रेडी रेकनरचं व्हॅल्युएशन एवढ्या 7-8 दिवसात येईल आणि ते व्हॅल्युएशन बोर्डामध्ये ठेवलं जाईल, त्या व्हॅल्युएशनला मंजुरी दिली जाईल आणि व्हॅल्युएशन पेक्षा जी मार्केट प्राइस असेल त्या मार्केट प्राइसने आम्ही एक नंबरने, चेकने, डीडीने आम्ही ती बँक विक्री काढणार आहोत आणि त्या बँकेतून आम्हाला करोडो रुपयाचा पैसा मिळणार आहे. आज बँक जवळपास 90 कोटी रुपये बँक NPA मध्ये आहे. त्याच्यातून आमचे जर हे भरपूर प्रमाणात पैसे आले तर निश्चित बँकेचा नफा होईल, शेतकऱ्यांचा नफा होईल, ठेवीदारांचा फायदा होईल.
आपण बघू शकतो जिल्हा बँकेच्या शाखेच्या विक्रीचा जो निर्णय आहे हा सर्वानुमते घेतलेला निर्णय आहे आणि या निर्णयातून बँकेचा आर्थिक फायदाच होणार असल्याची ग्वाही जी आहे ती विद्यमान चेअरमन संजय पवार यांनी दिलेली आहे. या साऱ्या विषयासंदर्भात ते स्वतः एकनाथ खडसेंची भेट घेणार आहेत. त्यांचे काही या निर्णयासंदर्भातले गैरसमज असतील तर ते आपण दूर करू असं देखील त्यांनी सांगितलंय. आता खडसे आणि पवार यांची भेट कधी होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.